घरगुती गॅसचा गैरवापर करणारे दोघे जेरबंद, मध्यवर्ती गुन्हे शाखेची कारवाई. नाशिक शहरातील वडाळा डीजीपी रोड परिसरात घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस खाजगी वाहनांमध्ये भरण्याचा गंभीर आणि बेकायदेशीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी मध्यवर्ती गुन्हे शाखेने धडक कारवाई करत दोन इसमांना रंगेहात पकडले असून त्यांच्या ताब्यातून सुमारे एक लाख सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईबाबत मिळालेल्या माहितीनुसार नाशिक शहराचे पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक यांनी शहरातील लपून छपून सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या अनुषंगाने गुन्हे शाखेचे अधिकारी आणि अंमलदार हे शहरात पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून ही कारवाई करण्यात आली. सदर माहिती अशी होती की वडाळा डीजीपी रोडवरील महाराष्ट्र मोटर्सच्या मागे एका पत्र्याच्या शेडमध्ये एक इसम घरगुती गॅस सिलेंडरमधून रिक्षामध्ये गॅस भरत आहे. त्वरित सापळा रचण्यात आला आणि छापा टाकून आरोपी सोपान शिवाजी अडांगळे, भीमवाडी, गंजमाळ, नाशिक यास रिक्षा क्रमांक एम एच पंधरा ई एच चौतीस एकावन्नमध्ये गॅस भरताना पकडण्यात आले. त्याच्याकडून खालील मुद्देमाल जप्त करण्यात आला. भारत पेट्रोलियम व हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचे चार घरगुती गॅस सिलेंडर, गॅस भरण्याचे इलेक्ट्रॉनिक मशीन, गॅस रेग्युलेटर आणि वजन काटा, रिक्षा वाहन. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे एक लाख सातशे इतकी आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन व सात अंतर्गत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई पुढील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर. प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा. संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा. तर प्रत्यक्ष कारवाईमध्ये सहभागी अधिकारी आणि कर्मचारी असे होते: वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, सहपोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, सहपोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहपोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, सहपोलीस उपनिरीक्षक किशोर देसले, पोलीस योगेश परदेसी व पोलीस प्रजित ठाकूर.